4 महिने साधा कक्ष अधिकारी सुद्धा इकडे बदल करू शकले नाही, राज्य मंत्रिमंडळाची सुद्धा गरज नाही. या साधा विषय. ते तातडीनं करून घ्या, तुम्हाला तुम्ही त्याला फोन करून आशीर्वाद देते. 100% सांगतो तुम्हाला, तुम्हाला ते वाटून घेतले. याच्यात ही विषय आता बलिदान केलेल्या कुटुंबाचा एक तिसरा आहे. मराठा आरक्षणासाठी बलिदान केलेल्या सगळ्या कुटुंबाचे 10 लाख रुपये निधी दिला. फक्त एका ठराविक जणांचा राहिला म्हणजे सरकार बनवण्याच्या नादात ते विसरून गेले. त्या मुद्दाम नाव मिळणार नाही, मुद्दाम देत नाही असं नसतं. तरी आम्हाला आम्ही एवढी
मूर्ख नाही की कसल्या जागेवर डाग लावायचा. त्यांचे ते 10-10 लाख रुपये देऊन त्यांना सरकारी नोकरीची जी घोषणा केली ती तातडीने देऊन टाका. काहींना दिले, काहींना राहिले, काहींना पैसे दिले, त्यांचे राहिले, ते वर्ग करून टाका. ते काय पैसे होत आले त्यांच्यावर, ते काय आत्ता मुलं तरी वर्ग करतात लगेच. म्हणणारा नीट माणूस पाहिजे, म्हणणारा नीट नाही, म्हणणारे नीट नाही. ते सरकार आजपर्यंत जेवढ्या आत्महत्या मराठा आरक्षणासाठी झाल्या ते सगळ्यांचे देऊन टाका आजपर्यंत.
SEBC लागू झाल्यापासून
SEBC काही पोरांना लागूच नव्हतं.
नाही नाही नाही
हा, तेच आलं लक्षात तुम्हाला काय म्हणायचं मला की काहींचं म्हणणं असं आहे की SEBC आरक्षण लागू झाल्याच्या नंतर काहींना आत्महत्या झाल्या, त्यांना आम्ही देत नाही, त्याला ते मान्य नाहीये म्हणून सुद्धा आत्महत्या झाल्या.
10 लाखाचे हो.
म्हणून का तुम्ही त्याला लेकरू म्हणून बघणार नाही का काय राज्याचं? त्याचं तर काहीच गेलं, शेवटी बापाची पोरगी गेली, बापाचं पोरग आत्महत्या गेलं, त्याचं तर गेलंच ना. तुम्ही इतका भारी विचार करणार आहेत का? दिल्याच्या नंतर आत्महत्या झाली म्हणून आम्ही नाही देत. मग हे खूप जिम्मेदार सारखं झालं. 10-5 लेकरांसाठी इतका बारीक विचार करायची मुख्यमंत्र्याला काही गरज नाही. साधा विषय. आता हे झाले विषय, हे लगेच होते, म्हणजे एकूण 7 व्हायला लागले, तेवढे 7 पाठवून करा. आता राहिला आपला मेन कुटी, तसेच गुतून फुले फुटा मग सुटलेला आहे, पण हे हळूहळू पाच आणले त्याच्यात सगळ्या सगळ्याची अंमलबजावणी ती पाहिजे का आम्हाला ना. आता मागितला एक 2-3 महिने वेळ जाऊ द्या, ते हे करायचे त्यांना छाननी करायची, ते ना हरकत आलेलं आहे त्याच्यावर छाननी करायची. तर हा हा त्याच्यावर जे आक्षेप आले, हरकती आल्या, त्याची त्यांना काहीतरी बघायचं, वाचायला मध्ये निवडणुकीच्या काळात टाईम मिळाला नव्हता, त्याच्यामुळे आता ते वाचून पुन्हा हे करणार आहे. तेही त्याच्यानंतर 2-3 महिन्याचा करतो म्हणजे बरोबर करणार.
आक्षेप.
ओके, म्हणजे ते घेऊन नंतर नाही झालं तर मग ते तारीख डिक्लेअर करतो, म्हणजे तुम्हाला काय करायचं? तर मग काय जाताना असं तसं नाही जायचं बरं का. निवेदन हा वापस होत नाही, मीच येत नाही आता, जाऊन तिकडे मी का करलो आता वापस नाही.
आता आपण एकदा गेलतो 2012च्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही, कारण 2012चा 2001च्या कायद्यानं मजबूत केलेला आहे 2012चा कायदा, म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे 1967 2001, 2000 आणि 2012 नुसार. मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला 2012चा कायदा दुरुस्ती करावीच लागत होती, त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं. कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वरचं नव्हतं पाहिजे, तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होतं, आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर 2012चा कायदा दुरुस्त करावाच लागत होता, म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली गेली. ते राईट होती तिथपर्यंत, पण तिथून पुढे अंमलबजावणी नाही केल्यामुळे आपली फसवणूक झाली. तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची. फक्त जाताना आपल्याला आता पहिल्यासारखं नियोजन करावं लागेल चांगलं. आपल्याला 100 तुकड्या करावं लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला 50-50 हजार पोरगं पाहिजे. आपल्याला ते नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे, कारण आपण जसं मुंबईत ह्यावेळी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यावेळेस गेलो होतो, त्यावेळेस आपण पोरं आनंदात नेले, आनंदातच माघारी आणले, पण आरक्षण घेऊनच आलो. त्याला आरक्षणच म्हणजे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी अख्खं राज्य वेठीस धरलेलं आहे, म्हणजे ते का साधा विषय नाहीये. साधा विषय असता तर इतके विरोधात गेलेच नसते आपल्या. बिगर मंत्रिपद मिळालेले सुद्धा काही काही त्याच्यात विरोध करत होते त्याला आम्हाला. म्हणजे हे खरंय, हे खरंय. सगळे सोयीची अंमलबजावणी लहान विषय नाही. आपण जरा नियोजन करू, गडबड नको. आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं, त्यांना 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 त्याचा दोषच नाही. आपली इथे कुठे रपा सगळं रक्त डोक्याला फोडू फोडू काढले आपले, रक्त काढ आपल्याला, तसं होणारच नाही. कारण आपण जाताना 50 लाख ते 70 लाखापेक्षा जास्त जाणार, म्हणजे ह्यावेळी 2 कोटी मराठा आत घुसणार आहे बिना नियोजनाचे, नियोजन सोडून. मग त्यावेळेस आपल्या जर पोलिसांनी हल्ला तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरून धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोरं, आमदाराच्या पोरं, ते धरून धरून हाणायचे. यांना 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 हाणायचं. पोलिसाला आपल्या हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचं, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं की धमकी नाही, आपण जसं करतो तसं करीत असतो. मग बोललो तसं आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसू दे, खाऊ दे, पिऊ दे, बघू दे ना, कंपन्या बघू दे, रेल्वे बघू दे, विमान कसं उडतं ते बघू दे, मंत्री कोणत्या गादीवर झोपतो ते बघू दे, कसा आडवतो ते आम्हाला बघू दे. आम्हाला घर नाही बघू द्यायचं मंत्र्याची कशी असते.
तुम्ही कोणत्या ताटात खाता? आमच्यासारख्याच खाता का वेगळं ताट असतं तुमचं असं तसं आम्ही बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात खाता, बिगर दांड्याच्या कपात खाता का दांड्याच्या ह्याच्यात खाता? आम्हाला बघू ना, आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बा, मंत्र्याचे बंगले कसे असते, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती का सरळ पळती, विमान अचानक उठत आहे का खाली बसत आहे, आम्ही बघितलं पाहिजे. आमची मुंबई बघू नाही का, मासे कसे धरते, काय काय चाललंय. ह्या वाऱ्यांना नियोजनबद्ध जायचं. आपली मुंबई, मुंबईला त्रास होता कामा नये, पण जर कोणी त्रास दिला तर आता पळायचं नाही, जागर तुमचा करायचा त्याचा. मराठ्यांना इथून आता ते सहन केलं 1.75 वर्ष, थोडं नाही, 1.75 वर्ष कोणाला बोट लावायचं नाही आता इथून पुढं. आता वळवळ केली की तुमच्याकडे जायला बस आता. आणि तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं अंतरवाली करायला की हे व्यासपीठ आपण हे आंदोलन आता स्थगित करतो, बंद करत नाही. हे आंदोलन आपण स्थगित करतोय. हे आंदोलनाचं हे सगळं व्यासपीठ उचलून त्या मंडळामध्ये, सांस्कृतिक मंडळात ठेवा. तुम्हाला इथं हे सभामंडप करायचं. आता शक्यतो इथून पुढे उपोषण होणारच नाही. आता समोर समोर चालायची तयारी ठेवायची, कारण हे दगा फटका करणार नाहीत असं वाटतं. फडणवीस साहेबांना मी एकाच शब्दात उत्तर मागितलं होतं, आणखी मिळाले नाही. 8 मागण्या दिल्या, त्याची तुम्ही अंमलबजावणी करणार आहे की नाही? तुम्ही नाही म्हणा, हा म्हणा, आम्ही उपोषण सोडतो. तुम्ही फक्त मराठ्यांशी गद्दारी बेमानी करताय का एवढंच आम्हाला बघायचंय, काहीच बघायचं नाही. बोललो का नाही? 3 महिने झाले एक शब्द बोललो नाही फडणवीस साहेबांना, एक शब्द आणि बोलणार नाही. हे आंदोलन होतं, बोलणार नाही म्हणलं. पण याच्यानंतर मला माझ्या समाजाशी बोलावं लागणार आहे, मला सांगावं लागणार आहे, तुम्ही जर मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली, जर बेमानी केली तर मी ओरिजिनल मराठ्याचं पिल्लू आहे, मी चुकाचं तुम्हाला चालवून जाणार नाही. माझ्यासाठी अंतिम माझा देव, माझा समाज आहे, माझ्या समाजाचे लेकर आहेत बाबा. हा, तुम्ही माझ्या समाजाला द्या, हे समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचा. बस का काय करायचं माझं राजकारण काम करा, काय करायचं? आम्ही सगळ्या पक्षाचे लेकर मोठे करणार, भाजपचे पोरं मोठे होणार नाही त्याच्यातून, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे लेकर मोठे होणार नाही त्याच्यातून. मी काय वाईट बोलतो, तुम्ही मला आड चालत मग मला येतो राग, मग मी लावतो गोळी. मी काय, मला का पिसळ कुत्रा चावलं का? मी काय पागल आहे का? मला काय आपल्या बी समाजाची काय मोठाले प्रतिष्ठित घराणे आहेत आपले, त्यांची इज्जत नाही मला, मला वाटत नाही ते मोठं. पण तुम्ही आम्हाला धरून कोपऱ्यासाठी कोपऱ्यात घालता गरीबाला, म्हणजे आमच्या गरीबाला मोठा होता ना, आम्हाला मारून टाकेल. आमचं म्हणणं आहे आम्हाला गरीबाला सांभाळा. दिवस बदलले बाबा, आता लय दिवस बदलले, लोक आजकाल लय उलटे झाले खोपडीचे. सांभाळा गोरगरीब मराठ्यांना सांभाळा, त्यांच्या मागण्या पुऱ्या करा, म्हणणं काय नाही. पण जर त्या लवकर याची अंमलबजावणी नाही झाली तर मुंबईची तारीख मी घोषित करणार आहे. मराठा समाजाच्या राज्यातले पुन्हा एकदा बैठक होणार आहे मोठी, आणि तिथून घोषणा होणार आहे मुंबईची. मुंबई जाम होईल याला जबाबदार आम्ही नाहीये बरं का. दादा तुम्ही दोघं सत्तेत आणि सत्ता विरोधी सारखीच आहे, काय फरक नाही, कोणी कोणाकडे जाता येतं, काही मेळ लागणार काय नाही. सत्ताधारी तर दोघे सारखे तुम्ही काय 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 मेळ लागत नाही आम्हाला. सकाळी सर नेहमीच दिसत कोण कोणाला दंडा घालतात का ते आम्हाला घालतात, घालतो. हे त्यामुळे तुम्ही सगळेच काळजी घ्या. जे बोललो ते मी करत असतो, कारण मी समाजाशी प्रामाणिक आहे, समाजाच्या पायावर मी माझा जीव ठेवलेला आहे, मरण ठेवलेला आहे, त्यामुळे बोललो तसं करत असतो. मुंबई जाम होऊ शकती आणि त्यावेळेस मराठे माघारी येऊ शकत नाही. एकच काळजी घ्या, माझे पोरं मुंबईला फुलासारखं सांभाळतील, एकालाही काडी सुद्धा लागता कामा नये, नाक सुद्धा लागता कामा नये, एवढीच फक्त काळजी घ्या. हा, ते बसतील, खातील, पितील, तिथंच राहणार. आता राहायला काय घर नाही तिथं, आता राहावं कुठं? ती एक पंचायत याचा एक लय प्रॉब्लेम, तेवढा एक सोडला की बेस झालं. ते कुठं बोलते बिचारी, कुठे आता काय आलं त्याला काय दम खातोय का काय काय. ते नैसर्गिक आहे, सणा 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 माघारी गेले ते, कोणाला काही वेळ लागून येत नाही. लय जणांना शेटर उडीत आले नाही 15-15 दिवस बरं का. त्यामुळे ह्या बारी काळजी घेतली तर बरी. फक्त आम्हाला नख लागू देऊ नका आमच्या लेकराला, आमची एवढीच इच्छा आहे. जर का पोरं बी थांबले तर मुंबईत गेलेले पोरं फक्त आमदार मंत्र्याला थांबणार आहे. आणि इकडं जर पळून आले मुंबईत होती खेडे, मग तर इकडे मराठीने मारलेच, हाणू हाणू बरं का, म्हणजे जीवच नाही. हे होणार, हे चॅप्टरवर नेऊ नका. ही प्रयोग एकदा झालेला आहे. मराठ्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते ऐकत नाही. तो निर्णय मग मराठ्यांचा निर्णय, हा तो निर्णय मी असले निर्णय घेत नाही कधी, पण मी मराठ्याच्या पुढे जात नाही. आता शेवटची एकच विनंती, 100% आम्हाला असं वाटतंय फडणवीस साहेब मराठीशी गद्दारी आणि बेमानी करणार नाहीत. ते मराठ्याच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करतील आणि त्यांनी नाही केलं तर मराठ्यांची बैठक बोलून आम्ही लवकरच मुंबईला जाण्याची तारीख डिक्लेअर करणार. झालं पोरावर झाली तयारी तर जायचं ना मग. चला आपण हे स्थगित केलेलं आहे.
उपोषण करते सगळे इकडे या, उपोषण करते इकडे या. उपोषण करताना व्यासपीठाकडे यावं. फक्त उपोषण करते, बाकीचे मनाने कपा कपा बाजूला प्लीज. उपोषण करते सोडता मनाने बाजूला जा, उगाच मान हलवू नका, जाग्या मनाने बाजूला जा, त्या लेकरांची काळजी घ्या. उपोषण करते नसणारे संसद बाजूला. उपोषण करते दिसले इकडून काही बोलायचं पोराला चालू राहायला लेकराला लेकराला उपोषण खाली खाली सगळे खाली राहायचे व्यासपीठाच्या समोर सगळं.
तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडून उपोषण स्थगित करण्याची घोषणा करण्यात आली आहे. आता उपोषण होणार नाही, समोरासमोर लढाई होणार असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण हे अखेर स्थगित केलं आहे. जर मराठे मुंबईत आले तर पुन्हा माघारी येणार नाही असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. आता उपोषण होणार नाही तर समोरासमोर लढाई होणार असं देखील जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलं आहे. मागण्यांची अंमलबजावणी न झाल्यास मुंबईत येण्याची तयारी करणार असल्याचं जरांगे म्हणतायत.
आणि हॉस्पिटलला इथून काही पोरांना समज करून या रात्री सलाईन घेतलं असं पोरं होते आपले काही आणि इथूनच गावात वाटत असे म्हणले. हॉस्पिटलला जाऊन.